2019 पासून महाराष्ट्रातील राजकारण खूप बदलले. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. त्या अगोदरही अजित पवार यांनी काही आमदारांना घेऊन भाजपसोबत पहाटे पहाटे सरकार स्थापन केलं होतं. अशा घटनांमुळे राज्यामध्ये पक्षांतर बंदी कायदा सतत चर्चेत राहिलेला आहे. मग नेमकं हा पक्षांतर बंदी कायदा काय आहे, त्यामुळे आमदारांना अपात्र केलं जाऊ शकतो का, हा या कायद्याची भारतामध्ये गरज का पडली, याविषयी संपूर्ण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. मंडळी, भारतीय राजकारणात 1967 पर्यंत पक्षांतर बंदीच्या विरोधात कायद्यात कोणतीही तरतूद नव्हती. 1967 नंतर पक्षांतर बंदी कायद्याची आवश्यकता वाटू लागली, कारण 1967 मध्ये झालेल्या निवडणुकीत देशातील बहुसंख्य राज्यामध्ये काँग्रेसचा पराभव झाला. पण त्यानंतर मोठ्या प्रमाणावर पक्षांतरं सुरू झाली. सुमारे 125 पेक्षा जास्त खासदार आणि 2000च्या आसपास आमदारांनी पुढे 10 वर्षामध्ये पक्षांतर केलं. हरियाणामध्ये तर काही आमदारांनी 3-3 वेळा पक्षांतर केलं. यातूनच आयाराम गयाराम संस्कृती रूढ झाली. हरियाणामध्ये भजनलाल यांनी मुख्यमंत्री पदावर असताना मंत्रिमंडळासह पक्षांतर केलं होतं. पक्षांतरे वाढू लागल्याने पक्षांतर बंदी कायद्याची आवश्यकता भासू लागली. त्यामुळे राजीव गांधी पंतप्रधान असताना घटना दुरुस्ती करण्यात आली. ती 52वी घटना दुरुस्ती होती. 1985 पासून देशात पक्षांतर बंदी कायदा लागू करण्यात आला. एकूण सदस्य संख्येचा 1/3 सदस्यांनी पक्षांतर केल्यास ते पक्षांतर होत नाही अशी मूळ कायद्यात तरतूद करण्यात आली होती. सदस्य अपात्र कसा ठरतो? लोकसभा किंवा विधिमंडळ सदस्यांचे पक्षादेशांचे व्हीपचे पालन न केल्यास अपात्र ठरू शकतात. अन्य पक्षात प्रवेश करणे किंवा पक्षादेश डावलून मतदान केल्यास सदस्य अपात्र ठरू शकतो. याशिवाय अन्य पक्षांना मदत करणे किंवा त्यांच्या बैठकांना हजेरी लावल्यासही सदस्य अपात्र ठरू शकतो. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी लालू प्रसाद यादव यांच्याशी फारकत घेऊन भाजपाबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यावर शरद यादव यांनी त्याला विरोध केला होता. नितीश कुमार यांनी विरोध दर्शवित त्यांना वेगळ्या व्यासपीठावर पक्षाच्या विरोधात भाषणं केली होती. या मुद्द्यावर त्यांचे राज्यसभा सदस्यत्व रद्द करण्यात आले. पक्षांतर बंदी कायद्याच्या तरतुदीतील पळवाटांच्या अनेकांनी फायदा देखील घेतला होता. मूळ कायद्यात 1/3 सदस्यांनी पक्षांतर केल्यास ते वैध मानलं जायचं. 2003 मध्ये करण्यात आलेल्या घटना दुरुस्तीनंतर एकूण सदस्य संख्येच्या 2/3 सदस्यांनी पक्षांतर केले तरच सदस्यत्व कायम राहू शकतं. म्हणजेच राष्ट्रवादीतील 2/3 आमदारांनी पक्षांतर केले तरच आमदारकी कायम राहू शकते. कायद्याचा उद्देश साध्य झाला का? सदस्यांचा पक्षांतरावर बरीच बंधनं आली, पण गट करून अन्य पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यावर काहीच नियंत्रण ठेवता आलेलं नाहीये. maharashtra, गोवा, कर्नाटका ही आपल्याला अलीकडची उदाहरणं पाहता येतील. कायद्यातील पळवाटा दूर करून सदस्यांच्या पक्षांतरांना आळा बसेल या पद्धतीने कायद्यात सुधारणा करण्यावर लोकसभेचे माजी सचिव PDT आचार्य यांनी भर दिला. अशा पक्षांतरांना कायमची बंदी घातली पाहिजे का, यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.
अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.